नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी उपयुक्त असणारे जोडशब्द पाहणार आहोत. त्याचा परत परत सराव केल्यास परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. जोडशब्द आहेत अक्कल हुशारी, औरस चौरस, खाच खळगे, चुपचाप, अकराळ विक्राळ, अंगत पंगत, चेष्टा मस्करी, खाडाखोड, अघळ पघळ. पुढील शब्द आहेत अंधाधुंदी, चोळामोळा, अचकट विचकट, कच्ची वच्ची, खानाखुना, अदलाबदल, कज्जे खटले, खेडोपाडी. पुढील जोडशब्द आहे जडीबुटी, खेळखंडोबा, जमीन जुमला, अधूनमधून, कडी कोयंडा, अमीर उमराव, कडेकपारी. पुढील जोडशब्द आहे ख्याली खुशाली, जवळपास, गड किल्ले, जाडजूड, अर्धामुर्धा, कडेकोट, गडकोट. पुढील शब्द आहेत जाडा भरडा, अळमटळम, कपडा लत्ता, अवतीभोवती, गणगोत, जाळपोळ, करार मदार. पुढील जोडशब्द आहे आंबट चिंबट, करता सवरता, गल्लीबोळ, जीर्ण शीर्ण, आकांड तांडव, कांदा भाकरी, गाजावाजा. या पुढील जोडशब्द आहेत जीवजंतू, आगत स्वागत, कागदपत्र, गाठभेट, जुना पुराणा, आडपडदा, काटकसर. आणखी काही जोडशब्द आहेत गुरेढोरे, जेवण.
खान, आडवा तिडवा, कानाकोपरा, गोडधोड, झाड झाडोरा, आरडा ओरडा. पुढील जोडशब्द आहेत कापड चोपड, गोडी गुलाबी, झाडलोट, आसपास, काबाड कष्ट, गोरगरीब, झाडे झुडपे. पुढील जोडशब्द आहेत इडा पिडा, कामकाज, गोरा गोमटा, टंगळमंगळ, उचनीच, कामधंदा, गोरामोरा. पुढील जोडशब्द आहेत टक्के टोनपे, उघडा बोडखा, कायदे कानून, गोळा बेरीज, टिवल्या बावल्या, उघडा वाघडा, काळ वेळ. पुढे आहे घरदार, ठाकठीक, उधळ माधळ, काळा सावळा, चट्टामट्टा, ठाव ठिकाणा, उधार उसनवार. पुढे दिलेले जोडशब्द आहेत कावरा बावरा, चढ उतार, उपास तापास, किडूक मिडूक, डागडुजी, चार चौघे, डामडौल. पुढे आहे उरला सुरला, कुजबुज, चारा पाणी, एकटा दुकटा, केर कचरा, तंटा बखडेडा, चाल ढकल. पुढील जोड शब्द आहे ऐश आराम, कोड कौतुक, तडका फडकी, चिटपाखरू, ऐस पैस, कोर्ट कचेरी, ताट वाटी. पुढील जोड शब्द आहे ओढाताण, क्रियाकर्म, चिठ्ठी चपाटी, तारतम्य, ओबडधोबड, चीज वस्तू, खबरबात. पुढील शब्द आहेत ताळतंत्र, ताळमेळ, तिखट मीठ, नफा तोटा, मनोमन, शेठ सावकार, तोडफोड.
पुढे आहे पडझड, मान मरताब, संगत सोबत, थकबाकी, पाऊस पाणी, माय माऊली. पुढे आहे सगे सोयरे, थट्टा मस्करी, मारझोड, सटरफटर, थांगपत्ता, पाटपाणी. यापुढे आहे मीठ भाकरी, सती सावित्री, दंगाधोपा, पालापाचोळा, मीठ मिरची, दंगामस्ती, पाळेमुळे. पुढे आहे सदा सर्वदा, मुले बाळे, सरमिसळ, दगडधोंडा, पाहुणा रावळा, मेवा मिठाई, दगा फटका. पूजा अर्चा, सरळ सोट, मोडतोड, दमदाटी, सरसकट, दयामाया. पुढील शब्द आहेत पै पाहुणा, मोलमजुरी, सल्लामसलत, रडत कडत, दागदागिने, पे पैसा. पुढील जोड शब्द आहेत दाना गोटा, पैसा अडका, रमत गमत, सही सलामत, राग रंग, पोरे बाळे, सांगोपांग. पुढे आहे रामरगडा, साजिरा गोजिरा, रीतिरिवाज, फाटाफूट, दिवसाढवळ्या, साधा भोळा, फौज फाटा, रूप रंग. पुढे आहे दिवाबत्ती, बरे वाईट, रूप सुंदर, साधा सुधा, दीनदुबळा, बहीण भावंडे, रोखठोक. पुढे आहे साधू संत, दूध दुभते, बाग बगीचा, रोगराई, साफसफाई, देवघेव, लग्नकार्य. पुढे आहे सुख शांती, बाजारहाट, देवधर्म, बाडबिस्तरा, लतावेली, सोक्षमोक्ष, देवाणघेवाण. पुढे आहे सोने नाणे, बाप लेक, लाकूड फाटा, धक्काबुक्की, लाडीगोडी, सोयर सूतक, बाया बापड्या.
पुढे आहे धडधाकट, बेलभंडार, लुंगासुंगा, सोयरा धायरा, धन दौलत, बोलभाड, लुळा पांगळा. पुढील शब्द आहेत स्थावर जंगम, धनधान्य, भांडण तंटा, वजन मापे, स्थिर स्थावर, धरपकड, भांडी कुंडी. पुढील शब्द आहेत वाडवडील, हळद कुंकू, भाऊबंद, हवा पाणी, धष्टपुष्ट. पुढील शब्द आहेत भाकर तुकडा, वृक्षवेली, हाल अपेष्टा, धागा दोरा, भाजीपाला, व्यापार उदीम, हाल हवाल. पुढील जोड शब्द आहेत धूमधाम, भीडभाड, व्रतवैकल्य, हावभाव, शहाणा सुरता. यापुढील शब्द आहेत हीनदीन, ध्यानीमनी, भोळा भाबडा, शिक्कामोर्तब, हेवा दावा, नदी नाला, मंत्रतंत्र, शेजारी पाजारी, होम हवन, अर्धामुर्धा, रानोरानी, आडपडदा, आगत स्वागत, अळम टळम. यापुढे दिलेले शब्द आहेत आंबट चिंबट, आडवा तिडवा, अधूनमधून, अकराळ विक्राळ, अवतीभवती, अचकट विचकट, औरस चौरस, कामकाज. पुढे आहे अक्कल हुशारी, ऐश आराम, भीडभाड, ओढाताण, बागबगीचा, इडापिडा, उघडा वोडका. पुढे आहे उपास तापास, करार मदार, कपडा लत्ता, मुले बाळे, एकटा दुकटा, करता सवरता, कामधंदा. पुढील शब्द आहेत ओबडधोबड, ऐस पैस, मंत्रतंत्र, काळा सावळा, उच्च नीच, कांदा भाकरी.
पुढे आहे उधामाधा, काटकसर, कानाकोपरा, किडूक मिडूक, कडी कोयंडा, कापड चोपड, कडे कपारी. असेच अनेक जोडशब्द आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी या शब्दांची आपण तयारी करू शकतो. यांचा परत परत सराव केल्यास आपल्याला हे परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील.